युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे कट्टर समर्थक व अत्यंत विश्वासू समजले जाणारे पिंपळवाडी गावचे युवा नेतृत्व प्रसाद तुरकणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मित्रपरिवाराने अनावश्यक खर्चांना फाटा देत शिर्डीतील साई आश्रय अनाथ आश्रमातील चिमुकल्या मुलांना व आजी आजोबांना यांना स्नेहभोजन देत त्यांच्या समवेत वाढदिवस साजरा केला. तसेच विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचं वाटप केलं. यावेळी प्रसाद तुरकणे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या हस्ते साईबाबांची आरती करण्यात आली व साई आश्रय अनाथा अनाथालयातील आजींनी वाढदिवसानिमित्त औक्षण करत प्रसाद तुरकणे यांना ओवाळले व त्यानंतर आपल्या हातानं चिमुकल्या मुलांना जेवणाची ताटे वाढून देत अनाथ मुलांमध्ये आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी प्रसाद तुरकणे यांनी एका चिमुकल्या मुलीला स्वतःच्या हातानं घास भरवत तिच्या डोक्यावरून फिरवलेला मायेचा हात चिमुकल्या मुलीला मोठा आनंद देऊन गेला. साई आश्रय परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. तर प्रसाद तुरकणे यांनी मित्रपरिवाराचे आभार मानत पुढील काळात साई आश्रय अनाथालयातील मुलांना कोणतीही मदत लागल्यास नक्की मोठा भाऊ म्हणून पाठीशी उभे राहण्याचा शब्द दिलाय.
आज माझ्या सहकाऱ्यांनी व आम्ही सगळ्यांनी मिळून आज हे साई आश्रय परिवारमध्ये माझा वाढदिवस अ, साजरा करताना माझ्या सहकाऱ्यांनी आज हे जे सगळ्यांना गरीब अनाथ मुलांना, आजी आजोबांना जेवणाची अ, अन्नदान करण्याची अ, संधी प्राप्त केली. हे एक अनाथ नसून तर हे एक आमच्या कुटुंबासारखे आहे. हे कुटुंब म्हणजे आम्हाला, मी कधी येत असतो, वर्षातून माझे खूप वेळा चक्कर होता, पण यांच्यात आलं तर वेगळा आनंद होतो. आज आज माझा वाढदिवस असताना मला वाट मला एकदम आनंद, माझा वाढदिवस आनंदमय साजरा करण्यासाठी मी आज ह्या कुटुंबामध्ये आलोय. आणि अ, आमचे अ, नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या विचारांनी चालणारे माणसं आहे आम्ही. आमचे दादाही गोरगरीब यांच्या अ, क- अडचणींना धावून जातात. तसंही त्यांच्या विचारांनी आज आम्ही यांच्या यांना आज आज नव्हे तर परत कधीही यांना माझी कधी गरज वाटली आमच्या सहकाऱ्यांची, आम्ही अ, शंभर टक्के यांच्यासाठी धावून येणार आणि यांना काही गरज असली तर आम्ही शंभर टक्के धावून येणार. आज वाढदनी वाढदिवसानिमित्त मी यांना शब्द देतो. पुन्हा एकदा माझ्या मित्र व सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो. एवढं छान अ, त्यांनी सर्व घडून आणलं, माझा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा केला, त्याबद्दल मी धन्यवाद देतो. आभार मानतो.
ओम साईराम. श्री गणेश उद्योग समूहाचे प्रसाद भाऊ तुरकणे व सुजय दादा विखे यांचे खास अ, अ, कार्यकर्ते प्रसाद भाऊ तुरकणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते साई आश्रया परिवार येथे सर्व बेघर अ, बांधव, आजी आजोबा व मुला मुलींसाठी सर्वांसाठी त्यांनी जेवणाचे आयोजन केले. त्याबद्दल त्यांचे फार फार आभार व त्यांना वाढदिवसाच्या अ, खूप खूप शुभेच्छा.